नमस्कार, Vishita Mejwaniमध्ये स्वागत आहे. आज आपण आषाढ स्पेशल गुळाच्या कापण्या बघणार आहोत. अगदी दोन साहित्यापासून टेस्टी अशा कापण्या आज आपण बनवणार आहोत. शिवाय ह्या कापण्या पौष्टिकही असतात आणि हेल्दी पण असतात. लहान मुलं तर खूप आवडीने खातात आणि करायला तर खूप सोप्या आहे. कमी वेळेत खुसखुशीत अशा कापण्या आपल्या तयार होतात. रेसिपीला जास्त टाईमही लागत नाही. अगदी कोणी नवशिकाऊ असेल तेही हे सहजपणे करू शकतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि रेसिपी कशी झाली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. मस्त अशा आज आपण गुळाच्या कापण्या बनवणार आहोत आणि अगदी खुसखुशीत अशा ह्या तयार होणार आहेत. त्यासाठी मी एक दोन ट्रिक्सही सांगणार आहेत, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. गुळाच्या कापण्या करण्यासाठी आपल्याला एक वाटी गूळ घ्यायचा आहे. गूळ हा बारीक करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो विरघळण्यासाठी जास्त टाइम आपल्याला लागणार नाही. त्यानंतर एका भांड्यामध्ये आपण हा गूळ काढून घेणार आहोत आणि त्यामध्ये अगदी थोडंसं आपण पाणी घालणार आहोत. लक्षात ठेवा, बऱ्याचदा गुळाच्या कापण्या किंवा गुळाच्या पुऱ्या ह्या खूप वातुड्या किंवा कडक अशा होता आणि त्या बिलकुलही चावत नाही. तर त्यासाठी आपल्याला या ठिकाणी पाण्याचा वापर अगदी कमी करायचा आहे. बऱ्याचदा आपण भरपूर असं पाणी घालतो आणि गूळ हा विरघळून घेतो. तर या ठिकाणी आपल्याला फक्त गूळ विरघळायपुरतंच थोडंसं पाणी घालायचं आहे आणि गूळ पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला गूळ हा विरघळून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी अगदी थोडंसं पाणी वापरलं होतं, जवळजवळ मी अर्धा कपच पाणी या ठिकाणी वापरलेलं आहे. त्यानंतर गुळाचं पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ हे आपल्याला पाण्यामध्ये जेवढं बसेल त्यानुसार यामध्ये आपण पीठ हे वापरणार आहोत. कापण्या ह्या खुसखुशीत व्हावा यासाठी आपण पाववाटी रवा घातलेला आहे. बारीक रवा आपण वापरलेला आहे आणि आपल्या कापण्यांची चव छान व्हावा यासाठी आपल्याला या ठिकाणी पाव चमचा मीठ घालायचा आहे. मिठाने गोड पदार्थाची चव अजून छान लागते, त्यामुळे आपण या ठिकाणी मीठ घातलेलं आहे आणि 2 चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि तेलाचं मोहन आपण या पिठात ओतून घेतलेलं आहे. तेल गरम आहे त्यामुळे आपल्याला सुरुवातीला चमच्याने हे पीठ मिक्स करायचं आहे. त्यानंतर थोडं थंड झाल्यावर हातानेच आपल्याला हे पीठ पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे मोहन हे पिठाला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे, त्यामुळे आपण हे हातानेच मिक्स करणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला पीठ हे मिक्स करायचं आहे. आपलं मोहन हे व्यवस्थित झालं का नाही ते चेक करण्यासाठी आपल्याला पिठाचा गोळा हा करून बघायचा आहे. जर पिठाचा गोळा झाला तर समजायचं आपलं मोहन हे अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आणि अशा प्रकारे जर आपण पीठ भिजवलं तर आपल्या पुऱ्या ह्या अगदी खुसखुशीत होतात आणि कापण्याही खूप खुसखुशीत तयार होतात.
आता आपण गुळाचं पाणी घालून हे पीठ भिजवून घेणार आहोत. पाण्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं पीठ आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. सुरुवातीला आपण 2 वाट्यास पीठ घेतलेलं आहे. रवा घातल्याने पीठ हे छान असं खुसखुशीत तयार होतं, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित पीठ हे भिजवायचं आहे. हे पीठ आपल्याला थोडंसं घट्टसरच भिजवायचं आहे. चपात्याचं पीठ आपण थोडं मऊ भिजवत असतो, पण ह्या पीठ आपल्याला अगदी थोडं घट्ट भिजवायचं आहे. अशा प्रकारे आपलं पीठ हे भिजून झालेलं आहे. आपण यामध्ये रवा घातलेला आहे, त्यामुळे अर्धा तास हे पीठ झाकण ठेवून बाजूला ठेवून देणार आहोत आणि त्यानंतर कापण्या करण्यासाठी घेणार आहोत. आपलं पीठ हे भिजलेलं आहे. मी या ठिकाणी एक छोटा गोळा करून घेतलेला आहे आणि त्याचे आपल्याला अशा प्रकारे पोळीही लाटून घ्यायची आहेत. हवं तर तुम्ही थोडंसं तेल लावून ही पोळी मोठी अशी लाटून घेऊ शकता. ही पोळी आपल्याला जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही अशा प्रकारे लाटायची आहेत. आणि चाकूच्या साहाय्याने तुम्ही हव्या त्या आकार तुम्ही या कापण्यांना देऊ शकता. या ठिकाणी मी शंकरपाळ्यांसारखा आकार दिलेला आहे. व्यवस्थित अशा कट करून घ्यायच्या आहेत. साईडचा आपण काढून टाकलं तरीही चालतं. आपण यामध्ये गूळ घातलेला आहे, त्यामुळे अगदी पोळी ही गोलाकार होत नाही, कारण की त्याच्या कडा ह्या चिरल्या जातात. आपले कापण्या ह्या तयार झालेल्या आहे. पूर्णपणे मी मोकळ्या करून घेत आहेत. त्यानंतर आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. या ठिकाणी तेल अगदी कडकडीत गरम झालं का त्यानंतरच आपल्याला कापण्या यामध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि त्या तळून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, या ठिकाणी आपल्याला कापण्या ह्या खूप साऱ्या घालायच्या नाही, अगदी थोड्याशा कापण्या घालायच्या आहेत, जेणेकरून त्यांना मोकळ्या सुटसुटीत अशा तळता येतील आणि मस्त अशा फुलतील. त्यामुळे आपण या ठिकाणी गर्दीही करायची नाही, अगदी कमी कमी कापण्या घालून तळून घ्यायच्या आहेत. गूळ घातलेला असल्याने लगेचच या कापण्यांचा रंग हा बदलतो. मीडियम गॅसवर आपण ह्या व्यवस्थित अशा तळून घेऊ, जेणेकरून त्या छान अशा खुसखुशीत तयार होतील. झाऱ्याच्या साहाय्याने हलवत राहायचं आहे. या ठिकाणी जर तुम्ही खूप साऱ्या कापण्या तळण्यासाठी घातल्या असत्या तर त्या व्यवस्थित तळल्या जात नाही, त्यामुळे आपल्याला थोड्या थोड्या करूनच तळून घ्यायच्या आहेत.
ह्या कापण्या तुम्ही अगदी पातळ लाटल्या तरीही चालतात, त्याही खायला खूप छान लागतात. मस्त अशा कुरकुरीत कापण्या ह्या तयार होतात. अशा प्रकारे बघा आपल्या कापण्या ह्या करून झालेल्या आहे. अगदी कमी वेळेत टेस्टी, हेल्दी आणि पौष्टिक अशी रेसिपी तयार होते. आणि आषाढ महिन्यात तर ह्या कापण्या आवर्जून केल्या जातात. तर तुम्हीही जर ह्या कापण्या केल्या नसेल तर अशा पद्धतीने नक्की करून बघा. बघा किती छान अशा पोकळ खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. अगदी इझिली हाताने तुटल्या जात आहे, जास्त वातुड्याही झालेल्या नाही. अगदी सोपी रेसिपी आहे आणि कमी साहित्यात कमी वेळेत तयार होणारी आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. आणि अशा छान छान रेसिपी बघायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास कमेंट्स आणि लाईक करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.